नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी करायला सोपी साधी अशी भाजी बघणार आहोत, मुळ्याच्या शेंगाची. ही मुळ्याच्या शेंगाची भाजी करायला अगदी सोपी आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या मुळ्याच्या शेंगा इथं मी घेतलेल्या आहेत, या नीट करून घेतलेल्या आहे. त्याला मागे पुढे दोन असे शेंडा असल्यासारखं असतो, देठ असल्यासारखं, ते निवडून घेतलेले आहे आणि मधून अशा प्रकारे मी इथं कट करून घेतलेले आहेत. ह्या शेंगा मोडून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतल्यानंतर कसे जे याच्यावरती जी माती धूळ बसलेली आहे ती निघून जाते. आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण घेतला आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता पाण्यामध्ये ह्या मी सर्व शेंगा अशा प्रकारे चोळून चोळून धुवून काढते. पाण्यामधून धुवून काढल्यानंतर जो मुळ्याच्या शेंगाचा थोडासा वास आहे ना, तो देखील धुवून निघतो, तो देखील थोडा कमी होतो. करायला अगदी सोपी आहे ही भाजीची रेसिपी आणि चवीला खूप अप्रतिम लागते. चला तर आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. तेल टाकून यामध्ये मी जिरे, मोहरी, लसूण आणि कांदा टाकलेला आहे परतायला. कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे कांदा परतून झालेला आहे. यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे आणि ही शेंग आपल्याला परतून घ्यायची आहे छान या कांद्यामध्ये. तेलात कांद्यासोबतच ही शेंग आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायची आहे.
आता ही आपण शेंग यामध्ये परतून घेतलेली आहे. यामध्ये आता तिखट घालून घेऊया, चटणी जो आपला घरातला मसाला आहे तो घालून घेतला. आता इथं मीठ घालून घेते. परत हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि अजिबात पाणी न घालता ही मुळ्याची शेंग शिजवायची आहे. याला अंगचंच पाणी सुटतं मनानं. आता मीठ टाकलं आहे तर याला पाणी सुटत आहे, जरा देखील पाणी वापरायचं नाही आपण इथं. आता वरतून कोथिंबीर घालून घेऊ आपण. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. हे पहा, मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आता ही 2 मिनटं परतून झाली, आपण यावरती प्लेट ठेवून ही एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपली इथं मुळ्याच्या शेंगाची भाजी तयार होणार आहे. जास्त वेळ नाही लागत, थोड्या वेळातच आपली ही शेंग शिजून तयार होते. हे पहा, मस्त अशी शेंग शिजून तयार झालेली आहे इथे. जरा देखील आपण यामध्ये पाणी वापरलं नाही, जे याला पाणी सुटतं या पाण्यातच ही शेंग शिजून तयार होते आणि खूप अप्रतिम छान अशी टेस्ट लागते, चवीला खूप छान झाली आहे. तुम्हाला देखील अशा प्रकारची ही मुळ्याची शेंग बनवून पहा, खूप मस्त रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होते. तुम्हाला हा मुळ्याच्या शेंगाचा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.